विधानसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांचा खरं तर आज सकाळपासून वाकडचा दौरा सुरू आहे. वाकडमध्ये असणाऱ्या ज्या विविध सोसायटी आहेत त्यांचा दौरा सुरू आहे. त्यांच्या समवेत आज सकाळपासूनच या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत माजी नगरसेवक संदीप कसपटे. संदीप भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारचा तुम्हाला या ठिकाणी मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. संपूर्ण वाकड प्रभागात आज आम्ही सकाळपासून कमीत कमी 30 ते 35 सोसायट्यांमध्ये फिरलो. सगळीकडं भरभरून लोक आशीर्वाद देत आहेत. शंकर भाऊंना जास्तीत जास्त मताधिक्याने आम्ही वाकड प्रभागातून लीड देणार आहोत.
काय स्थानिक समस्या समोर येत आहेत? प्रभागात तुम्ही फिरताय, काही ठिकाणी टँकरनी पाणी घ्यावं लागतंय, काही ठिकाणी रस्त्यांच्या, काही ठिकाणी वाहतुकीची समस्या आहे, कशा सोडवणार आहात?
निश्चितच या ठिकाणी लक्ष्मण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व रस्ते असतील, फुटपाथ असतील, डिवायडर असतील, पाण्याच्या टाकीचं काम देखील आता पूर्ण झालेलं आहे, गार्डन असेल. परवाच देवेंद्रजी फडणवीस साहेबांची आपल्या कसपटे वस्तीमध्ये सभा झाली. त्या सभेमध्ये आमच्या परिसरातील लहान मुलांना खेळाचं मैदान नव्हतं, तर त्या ठिकाणी त्यांनी खेळाचं मैदान, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आणि एक मोठं भव्य गार्डन शिवाजी पार्कच्या धर्तीवर या ठिकाणी आम्हाला देण्याचं त्या भाषणात त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आमच्या परिसरातील लोकांमध्ये खूप मोठा उत्साह आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला ते मतदानातून दिसून येईल.
वाकडचेच तुमचे स्थानिक उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, महायुतीचे उमेदवार शंकरभाऊ जगताप आहेत. वाकडमधून तुमच्या महायुतीच्या उमेदवाराला कशी लीड राहील, काय नियोजन आहे?
निश्चितच यापूर्वी देखील 3 वेळा तेच होते उमेदवार समोर, आम्हाला त्याची सवय आहे, त्यामुळं आम्ही आमचं काम करत राहू आणि आमच्या उमेदवाराला जास्तीत जास्त लीड.
काय वाटतं, विजयाचा विश्वास 23 नोव्हेंबरला गुलाल आपलाच?
23 नंबरला गुलाल आपलाच, फक्त लीड किती आहे ते मोजायचे.
तर हे होते माजी नगरसेवक संदीप कसपटे. करता येते 23 नोव्हेंबरचा जो गुलाल आहे तो आपलाच असणार आहे, फक्त लीड किती मताधिक्यता असेल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बंधू सुरुवात, atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड, वाकड.